नमस्कार मंडळी, आज चालू असलेला मौजे मांडवे पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला बकासुर पलतान दिसला. तर बकासूरचा पैरा कोणासोबत ता? मी कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बकासूर उद्या मौजे मांडवेला पळणार आहे आणि पैरा नवीनच चेहरा आहे. जेव्हा नवीन चेहरा असतो तेव्हा कोणालाच पैरा जोपर्यंत गाडी जुपत नाही तोपर्यंत कळतच नाही. तर मला पैऱ्याचं नाव समजलं फायनली. गट क्रमांक 10मध्ये आपला बकासूर पलतान घेत दिसला आणि गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर तो पैरा कोण? वजीर. वजीर नावाचा दुसरा बैल हा नंदी आहे, टॉपचाच आहे, चांगलाच पलतो. आज वजीर सोबत पळाला बकासूर आणि गटपास झालेला आहे. तर हा वजीर कोणाचा? तर हो हा वजीर आहे राकेश सुतार पुण्याचे आहेत, त्यांचाच हा वजीर कुमठे येथे सांभाळायला दिलेला आहे. तोच हा वजीर आज बकासूर सोबत आपल्याला पलतान दिसला. चांगली गाडी पळाली. वजीर देखील एक चांगलाच नंदी आहे आणि गट 10मध्येही पळून गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. ही नक्कीच गाडी गुलालात राहील एवढं निश्चित, कारण की वजीर एक चांगलाच नंदी आहे दुसरा बैलमध्ये पळणारा. त्यामुळे मला आशा आहे 1, 2, 3 नंबरमध्ये ही गाडी राहील असं वाटतंय, कारण की वजीरची मी अपडेट घेतली. वजीर देखील एक चांगलाच नंदी आहे, पळतोय. नवीन चेहरा असला तरी पण नक्कीच टॉपमध्ये पळत. पण तुम्हाला माहिती आहे बकासूर नवीन चेहऱ्याला उजेडात आणत असतो, नावारूपात आणत असतो. आज देखील नवीन चेहरा आहे, नक्कीच नावारूपात आणलंय. तोच हा नाव वजीर कुमठेचा, म्हणजे राकेश सुतार पुण्याचे आहेत, त्यांचा हा वजीर. बेस्ट ऑफ लक सेमीसाठी. धन्यवाद भावांनो.